ashok saraf, laxmikant berde, sachin pilgaonkar, sushant ray यांची मुख्य भूमिका असलेला ashi hi banwabanwi हा चित्रपट रसिक प्रेक्षक विसरूच शकत नाहीत. अनेक जण तर या सिनेमाच्या रिमेकची वाट पाहत आहेत, पण या सिनेमाचा रिमेक बनूच शकत नाही हे या चित्रपटाच्या टीमने आधीच स्पष्ट केलंय. पण या चित्रपटाचा रिमेक बनत नसला तरीही सिनेमाच्या टायटलचा रिमेक बनून एक नवीन सिनेमा आपल्या भेटीस येणार आहे. नक्की या सिनेमाचं नाव काय, कुठले कलाकार आपल्याला या सिनेमात प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहेत, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. लपंडाव, आंधळी कोशिंबीर, we R on होऊन जाऊ द्या या चित्रपटांमधून आपण या जोडगोळीला बघितलंय. असाच कोठे जन्म लाभतो अशीच नियती ठरते, किती मुखवटे किती चेहरे किती भूमिका करते, या ओळी जणू शांताबाई शेळके यांनी तिच्यासाठीच लिहून ठेवल्यात. अशी अनेक दशके रंगभूमी, मालिका आणि चित्रपट या तीनही माध्यमातून आपलं मनोरंजन करणारी चिरतरुण अभिनेत्री म्हणजेच वंदना गुप्ते आणि हास्यसम्राट महाराष्ट्र भूषण आणि आता पद्मश्री आपल्या सर्वांचे लाडके मामा अर्थात अशोक सराफ अनेक वर्षांनंतर या चित्रपटाच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर झळकणार आहेत. राजकमल एंटरटेनमेंटच्या माध्यमातून व्ही शांताराम यांचा नातू राहुल शांताराम हे या सिनेमाची निर्मिती करत असून निर्माता म्हणून राहुल यांचा हा पहिलाच सिनेमा आहे, तर लोकेश गुप्ते हे या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. बऱ्याच काळानंतर मला इतकी सशक्त भूमिका साकारण्यासाठी मिळाली आहे. सिनेमाची गोष्ट ही सध्याच्या काळाशी सुसंगत आहे. त्याचबरोबर वंदना गुप्ते या हरहुन्नरी अभिनेत्रीबरोबर मी यापूर्वीही काम केलंय. ती अभिनेत्री म्हणून कमालच आहे. तिचं आणि माझं गिव्ह अँड टेकचं टायमिंग छान आहे, असं मत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे या दोन दिग्गजांची पडद्यावर होणारी मजेदार जुगलबंदी आपल्याला पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. या सिनेमाची थोडी खट्याळ, गोंडस आणि हळवी अशी ही अनोखी गोष्ट आहे. तर अशी ही जमवाजमवी हे या चित्रपटाचं नाव असून तो दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला प्रदर्शित होणार आहे. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबवूयात. पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.